श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे अठरा जून दोन हजार चोवीस, वार मंगळवार आणि उद्या आलेली आहेत निर्जला एकादशी. वर्षभरात येणाऱ्या एकादशींपैकी निर्जला एकादशी ही अतिशय शुभ आणि महत्त्वाची तिथी मानली जाते. जर आपण या दिवशी व्रत करून भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची जर पूजा केली तर आपल्या मनातील कितीही कठीण आणि जुनी इच्छा ही शंभर टक्के पूर्ण होते आणि व्यक्तीच्या जीवनात सुख, शांती, समृद्धी ही प्राप्त होते आणि सोबतच आपल्या कुटुंबाची देखील प्रगती होते. म्हणून या एकादशीला खूप महत्त्व हे दिलं जातं. ही एकादशी अतिशय शुभ आणि महत्त्वाची असल्यामुळे या दिवशी आपण काही सेवा, उपाय तसेच काही विशेष मंत्रांचं पठण केलं तर नक्कीच आपली इच्छा ही शंभर टक्के पूर्ण होते. आपल्या जीवनातील सर्व अडचणी या दूर होतात असं म्हटलं जातं. आणि म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे किंवा तुम्ही याला सेवा देखील म्हणू शकतात. आपल्याला उद्याच्या दिवशी सकाळी उठल्याबरोबर फक्त हे दोन शब्द बोलायचे आहेत. हे दोन शब्द बोलताच तुम्ही चमत्कार बघू शकतात. तुमच्या मनातील कितीही कठीण इच्छा ही फक्त चोवीस तासातच पूर्ण होईल. माता लक्ष्मी ही तुमच्याकडे आकर्षित होईल. तुमच्याकडे धनसंपत्ती, पैसा हा येऊ लागेल. असा हा उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, माझ्यापासून ते तुमच्यापर्यंत आपल्या सर्वांच्याच मनात काहीतरी इच्छा ही असतेच आणि हीच इच्छा आपण पूर्ण करण्यासाठी आयुष्यात तडजोड, मेहनत, कष्ट करत असतो आणि आपली मनोकामना ही पूर्ण करत असतो. परंतु पहा, कधी कधी असं होतं, आपण कितीही प्रयत्न केले तरीही आपली मनातील इच्छा ही पूर्ण होत नाही. जर आपल्या कुंडलीतले ग्रहदोष हे कमकुवत असेल तर नक्कीच आपल्या प्रयत्नांना यश मिळत नाही आणि आपल्या सर्व इच्छा या अपूर्ण राहतात. परंतु जर विशेष तिथीला आपण काही मंत्रांचं पठण केलं, काही उपाय जर केले तर नक्कीच आपल्या कष्टाचं फळ हे आपल्याला प्राप्त होत असतं. आज मी तुम्हाला जे दोन शब्द सांगणार आहे हे दोन शब्द अतिशय प्रभावी आहे. हे दोन शब्द तुम्ही बोलता तुमच्या आयुष्यात तुम्हाला सर्व सकारात्मक गोष्टी ज्या आहेत तर त्या घडून येणार आहेत. तुमच्या मनात असणाऱ्या इच्छा, मनोकामना ज्या आहेत तर त्या देखील पूर्ण होणार आहे.
आणि या दोन शब्दांचं विशेष महत्त्व म्हणजे पहा, आपल्याला सकाळी उठल्यानंतरनं कुठल्याही प्रकारचं स्नान करण्याची गरज नाही. तुम्ही उठल्यानंतरनं अंथरुणामध्ये बसूनच मांडी घालून तुम्ही या दोन शब्दांचं पठण करायचे आहेत. हे दोन शब्द तुम्हाला म्हणायचे आहेत. तुम्हाला उद्या सकाळी लवकर ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं आहे. उठल्यानंतरनं काय करायचं आहे, मांडी घालायची आहेत. मांडी घातल्यानंतरनं आपले दोन्ही हात जे आहेत तर ते आपल्याला समोर पकडायचे आहेत. समोर तुम्ही हे हात पकडल्यानंतरनं तुम्हाला काय करायचं आहे, एक श्लोक म्हणायचा आहे. तर श्लोक असा आहे, कराग्रे वसते लक्ष्मी करमध्ये सरस्वती करमुल्ले तु गोविंदम प्रभाते करदर्शनम. तर हा अतिशय प्रभावी मंत्र जो आहे तर तो तुम्हाला म्हणायचा आहे. एक वेळा म्हणा किंवा तुम्ही अकरा वेळा म्हटले तरीही चालेल. बघा, रोज सकाळी उठल्यावर आपण सर्वात आधी देवाचे आभार मानतो, त्याने हा दिवस आपल्याला दाखवला आहे. मग पृथ्वीचे आभार मानतो की पृथ्वी आपला भार तिच्या पाठीवर उचलत आहे. मग आपण आपल्या आई-वडिलांचे स्मरण करतो, त्यांना नमस्कार करतो आणि मग सकाळ ही आपली चांगली होते. अनेक जण बघा हा श्लोक म्हणतात, मात्र हा श्लोक का म्हटला जातो, ह्या श्लोक म्हणताना दोन्ही हाताची ओंजळ जी आहे तर ती का केली जाते, ही माहिती जी आहे तर ती अनेक जणांना अजूनही माहीत नाही. तर पहा, कराग्रे वसते लक्ष्मी म्हणजेच आपल्या पुढच्या बाजूस लक्ष्मी विराजमान आहे. करमध्ये सरस्वती म्हणजे कराच्या मध्यभागी देवी सरस्वतीचा वास आहे. करमुल्ले तु गोविंदम म्हणजे कराच्या मध्यभागी श्री विष्णूंचा वास आहे. आणि मग प्रभाते करदर्शनम म्हणजेच अशी लक्ष्मी माता, सरस्वती माता आणि साक्षात भगवान विष्णू यांच्या पावन सानिध्यात असणाऱ्या माझ्या या हाताला मी नमस्कार करतो. आणि जीवनात संपत्ती, ज्ञान, बुद्धी आणि देवाची कृपा मिळत राहावी. तळहाताच्या दर्शनाचा खरा हा अर्थ आहे की मनुष्याने नेहमी आपल्या कर्मावर विश्वास ठेवून कार्याभिमुख जीवन जगावे. तसेच आपल्या या हाताने कुठलाही दुष्कृत्य वाईट घडू नये, वाईट कर्म घडू नये. हे हात जे आहेत तर ते शेवटच्या श्वासापर्यंत सर्वांच्या मदतीसाठी पुढे येत राहावेत. आणि तसेच मनुष्य नेहमी भगवंताशी जोडला गेला पाहिजे आणि परमात्म्याचा हा आत्म्याचा संबंध असाच राहिला पाहिजे, म्हणून हा श्लोक जो आहे तर तो म्हटला जातो. हा श्लोक तुम्ही दररोज म्हटला तरीही चालेल आणि जर तुम्हाला दररोज म्हणणं शक्य नसेल तर तुम्ही प्रत्येक महिन्यात येणाऱ्या एकादशीला तुम्ही या श्लोकाचं पठण करत चला, कारण एकादशी तिथीला हा श्लोक म्हटल्याने भगवान विष्णू, माता लक्ष्मी यांचा विशेष आशीर्वाद त्या व्यक्तीला प्राप्त होत असतो. हा मंत्र जो पण व्यक्ती म्हणतो त्या व्यक्तीचा तो दिवस सोन्यासारखा असतो. त्या व्यक्तीच्या मनातील सर्व इच्छा मनोकामना ज्या आहेत तर त्या नक्कीच पूर्ण होतात.
म्हणून सकाळी उठल्यानंतर ना तुम्ही अगदी दोन मिनिटात हा प्रभावी मंत्र नक्की उद्याच्या दिवशी म्हणा. शक्य झालं तर तुम्ही दररोज हा मंत्र म्हटले तरीसुद्धा चालेल. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.